शासकीय आदिवासी मुलींच्या वसतिगृहात विश्व आदिवासी गौरव दिन साजरा. वसतिगृहातील विद्यार्थिनींचा उत्स्फूर्त सहभाग. 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवर दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी नवापूर येथील शासकीय आदिवासी मुलींच्या वसतिगृहात विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. यावेळी आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या उपप्राचार्या तथा सिनेट सदस्य डॉक्टर मंदा गावित यांनी आदिवासी कला, परंपरा, संस्कृती आणि सामाजिक योगदान या विषयावर व्याख्यान केले. तसेच समाजसेविका पूनम बिराडे यांनी आदिवासी समाजातील विकासासाठी शिक्षण हाच एक मंत्र या विषयावर विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले. यावेळी विद्यार्थिनींनी आदिवासी लोकगीते, लोकनाट्य तथा लोकनृत्य सादर केले.
दोंदली बेलका वाला आदिवासी एक नंबर, जोहार वाला।
तसेच व्ही. डी. कन्नाके तसेच एस. एस. पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. शारदा वळवी व वंदना कोकणी यांनी सूत्रसंचालन व आरती गावित यांनी आभार मानले. वसतिगृहाच्या व्यवस्थापिका शारदा पाटील व जयश्री गावित यांनी परिश्रम घेतले. मुख्य संपादक प्राध्यापक डॉक्टर सुनील पवार, NazarBaazNews, Navapur.